जर त्या राजसन्यास नाटकामधून वाघ्या कुत्र्याचा उगम आहे असं जर यांचं म्हणणं असेल तर माझा एक कोकाटे सरांना सवाल आहे की छत्रपती शिवरायांचे नातू प्रथम श्रीमंत शाहू महाराज यांचं एक श्वान होतं आणि त्याचं नाव आहे खंड्या.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या खंड्याचं जे काही स्मारक आहे ते कृष्णा नदी काठे कृष्णा नदीवरती संगम माहुली येथे आहे. आणि त्या कुत्र्यासाठी त्या कुत्र्याला शाहू महाराज काय म्हणायचे तर जहागीरदार म्हणायचे.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी त्यांनी वतन डिक्लेअर केलेलं होतं.
हम्म.
त्याचे त्यांच्या समकालीन बखरीमध्ये अनेक संदर्भ येतात.
हम्म.
मग आता या मंडळींना माझा सवाल असा आहे की जर ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ किंवा नची केळकर किंवा राजसन्यास नाटकामधून जर वाघ्याचा उगम झाला असेल तर मग पहिले जे काय आपले शाहू महाराज आहेत, श्रीमंत शाहू महाराज छत्रपती शिवरायांचे नातू, तर मग त्यांच्या खंड्या कुत्र्याचा उगम कुठून झाला?
हम्म.
मग तो होता का?
विचारूया.
मग त्याचे पुरावे मागणार का? आणि मग ऐतिहासिक तथ्यावर ते घासून घेणार का? आणि मग मग श्रीमंत आणि मग आपले जे संभाजीराजे भोसले आहेत ते भोसले मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार का की प्रथम शाहू महाराजांचा एक खंड्या कुत्रा त्या संगमावरती आहे आणि तो सुद्धा निघाला पाहिजे, ऐतिहासिक तथ्य काढा, कॅमेरे काढा, काही डिजिटल काढा, पुरावे शोधा, ऐतिहासिक तथ्य शोधा.
ठीक आहे, मी विचारतो.